Hello my YouTube family, कशा सगळे मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. डेली ब्लॉग चॅनल आहे आपलं. आणखी मी रोजच्या छोट्या छोट्या टिप्स हे सांगतच असते. आणि चॅनलवर जर पहिली वेळेस असाल जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला माझा आजचा रेसिपी ब्लॉग. बघा मग पूर्ण व्हिडिओ. आणखीन मी आज दाखवली आहे धपाट्याची रेसिपी. पूर्ण घे साहित्य घेतलेलं आहे. खूप छान असे खमंग असे धपाटे आपले महाराष्ट्रीयन थाळीमधला मेन एक आपली काय म्हणतात महाराष्ट्रीयन पदार्थ आहे हा. बघा मग पूर्ण रेसिपी अशा प्रकारे. हे आहे गव्हाचं पीठ, हे आहे बेसन, हे आहे ज्वारीचं पीठ, कोथिंबीर, चार बटाटे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट करून घेणार आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. पेस्ट करून घेते आणि बटाटे खिसून घेते. शक्यतो ह्या रेसिपीमध्ये आपण भोपळा किंवा ककडी असं घालू शकतो खिसून.
हे सगळं मिक्स करणार आहे.
तर माझ्याकडे सध्या ते काय अवेलेबल नव्हतं म्हणून मी काय घेतले आहे, मुलांना बटाटे आवडतात म्हणून मी बटाट्याचे खीस करून घेतले आहे छान असं, म्हणजे एक कद्दूकस करून घेतलेले आहेत.
आणि याच्या जागी तुम्ही भोपळा ककडी पण घालू शकता. माझ्याकडे नाही म्हणून मी बटाटे ॲड करत आहे. त्यांना आवडतात बटाट्याची टेस्ट धपाटे.
अशा प्रकारे चार बटाटे आहेत ते छान असं खिसून घेतलेत. आणि कोथिंबीर ही तुम्ही जास्त वापरा, मेथी जरी असेल तर मेथीही तुम्ही बारीक करून याच्यात ॲड करू शकता.
खूप छान लागतात असे धपाटे. ॲड
आणि चवीनुसार मीठ आणि आपलं जी साहित्य आहे मी पुढे दाखवणारच आहे. खूप छान आणि खमंग असे धपाटे होतात हे.
छान असं कद्दूकस करून
अशा पद्धतीने बटाटे जर तुम्हाला आवडत नसतील, हो बटाट्याची टेस्ट थोडीशी येईल धपाट्यामध्ये, का कारण काय म्हणतात त्याला, भोपळा किंवा ककडी जर घातलं तर आणखीन त्याची टेस्ट वाढतच असते बरं.
असंच आपण भोपळा पूर्णपणे खिसून घेतला खूप छान असे लागतात भोपळ्याचे पण धपाटे.
आणखी अशा पद्धतीने पण करून बघा जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. आणि घेतले आहेत छान असे मी मसाले पण, हे जिरे आहेत, ओवा आहे, लाल तिखट आहे,
जिरे, ते थोडंसं ओवा, अशा प्रकारे हळद, लाल
हळद आणि मीठ
घेतली. आता पेस्ट करून हे मिक्स करते याच्यात. खाणाऱ्याला थोडीच कळणार आहे. बघा अशा प्रकारे आता हे मिक्स करून घेते. पेस्ट बनवून घेतले. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
मिक्सरमध्ये मसाले वाटल्यामुळं पूर्ण मिक्सरचं भांडं पण मी धुवून घेतलेलं आहे. आणि पाणी शक्यतो कमी टाका, का कारण बटाट्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्यासाठी पाणी व्यवस्थित टाका. आधी पूर्ण मिक्स करून घ्या, नंतर लागेल तसं पाणी ॲड करा, नंतर पातळ होतं.
पाणी घ्यायचं
ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे चांगलं असं दोन वाट्या, आणि नंतर गव्हाचं पीठ आहे एक वाटी आणि बेसन आहे अर्धी वाटी.
थोडंसं आणि आता हळू सांडून
अशा प्रकारे मेजरमेंट मी घेतलेलं आहे. आणि तुम्ही जर घेत असाल तर बरोबर मेजरमेंटनं घ्या, कारण ज्वारीचं पीठ जास्त असतं, बाकीचे पीठ थोडंसं कमी असतं. चालतंय. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणि अशा प्रकारे घट्ट असा गोळा मळून ठेवलेला आहे, जसं की भाकरीचं पीठ तिंबतात तसं त्या प्रकारे आपण तिंबून ठेवलेलं आहे. दहा ते पंधरा मिनटं नंतर लगेच बनवायला घेतलेलं आहे.
गॅस चालू केलेला आहे, तवा ठेवते आणि अशा प्रकारे एक कपडा घेतलेला आहे, छान असं धुवून घेतलेला आहे. मी पोळ्यासाठीच हे कपडा बनवून ठेवलेला आहे, कॉटनचा आहे आणि असं स्वयंपाकालाच हे वापरते मी, चपात्याला, पोळ्याला आणि धपाट्याला पण हेच वापरते धुवून. लगेच घेतला आहे कपडा मस्त असं धुवून आणि लगेच पाणी पण घेतलेलं आहे, पाणी लागते आपल्याला. तेल घेतलेलं आहे, गोळा असा म्हणून ठेवलेला होता साईडला. पूर्ण साहित्य जवळ घ्यायचं असतं आणि पाणी लागतं आपल्याला, पाणी पण घ्यायलाच पाहिजे. कपडा जर वेळेस आपण ज्यावेळेस टाकतो ना त्यावेळेस असं पाणी लागतं.
घेतले पाणी.
धपाटे थापताना पण हात म्हणजे ओला हात करूनच धपाटा थापलं पाहिजे, त्यासाठी अशा प्रकारे कपडा ओला करूनच मग थापायचं असतं धपाटं. खूप छान होते खमंग अशी अशी रेसिपी. याच्यामध्ये तीळ पण टाकतात, माझ्याकडे तीळ नव्हती म्हणून मी नाही टाकले. अशा प्रकारे गोळा घेत आहे मी. असं चारी बाजून आता ह्याला पसरवून घ्यायचं फ्लॅटमध्ये आणि जसं आपल्याला पातळ वगैरे लागतात त्याप्रमाणे आपण पातळ करू शकतो. खूप छान लागतात असे धपाटे. थोडेसे जाड जर केले तर म्हणतात की थोडेसे मऊ होतात, त्यासाठी थोडेसे पातळच थापून घ्यायचे आहेत आपल्याला धपाटे. खूप छान आणि लेकरांना पण डब्याला आपण देऊ शकतो. महाराष्ट्रीयन पद्धतीत हा एक खूप छान असा पदार्थ आहेच आपल्या मेन थाळीमध्ये, महाराष्ट्रीयन थाळीमध्ये. चालतंय. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. चॅनलला पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून कळवा की मला आजची रेसिपी कशी झाली. कालच्या व्हिडिओला खूप छान असा तुम्ही प्रतिसाद दिला किंवा प्रेम दिलं, खूप छान असा आपला व्हिडिओ ती चालला आहे कालचाच. जसं की मी कोल्हापुरी काय म्हणतात आपली चटणी छान अशी शेअर केली होती, त्या चटणीला खूप खूप म्हणजे खूप छान असा प्रतिसाद मिळाला आहे. खूप व्हायरल झाला आपला तो व्हिडिओ, त्यासाठी मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट करा. पूर्ण बघा अशा प्रकारे मी थापून घेतले आहे धपाटा. आता ह्याला छोटे छोटे थोडेसे होल करून घ्यायचे आणि लगेच ते शेकायला घ्यायचं आणि खमंग छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता पाच ते सहा असे होल करून घेतलेले आहेत, का कारण ज्यावेळेस आपण त्या ते टाकतो चिटकून बसू नये म्हणून आपण त्याच्यातून तेल सोडून फ्राय करू शकतो खूप खमंग असे छान. अशा प्रकारे कपड्यासहितच मी घेऊन टाकलेलं आहे आणि नंतर अलगद हाताने कपडा ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कपडा फाटत म्हणजे काय म्हणतात जळत नाही काय नाही, का कारण वरती आपण पाण्याचा लेअर दिलेला असतो त्यासाठी. अशा प्रकारे लगेच कपडा आपल्या काढल्याच्या नंतर पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आहे, डिप करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरतीच नंतर दुसरा गोळा घेऊन थापाय थापायचा आहे. अशा प्रकारे तेल सोडून मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर छान.
अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला धपाटा दोन्ही साईडने तेल लावून. आणि खमंग भाजल्याच्या नंतर आणखीन टेस्ट वाढते. दही आणि नंतर टोमॅटो सॉस किंवा कोणती खोबऱ्याची चटणी अशा प्रकारे आपण सर्व करू शकतो. किंवा सपक वरण, सपक वरणासोबत पण खूप छान लागतात धपाटे.
जाने जाने.
आमच्या इकडे स्पेशली सपक वरण भात आणि धपाटं खूप खाल्लं जातं किंवा दही धपाटं पण खूप आवडीनं छान असं खाल्लं जातं. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करा. खूप छान होते अशा प्रकारे रेसिपी. आणि मला सकाळी सांगितलेले होते की धपाटे खायचे आहेत, धपाटे खाऊन लई दिवस झालं म्हणून बनवा म्हणून सांगितलेले होते. मग आल्या आल्या ते करताना दिसल्याच नंतर खुशी बघा. नंतर मी थोडासा व्हॉइस दिलाच आहे.
हाय, कशा आहात तुम्ही सर्व? धपाटे केले, खावा.
मी कॅमेरा काही माझ्या हातात भरले होते म्हणून दाखवलं नाही. तो व्हॉइस मात्र आलेला आहे. खुशी वेगळीच असते. समोर जी फरमाईश केलेली रेसिपी आलीच नंतर आवडीचा पदार्थ आता आली.
हो. हो. इंग्लिश बोल.
कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवर पहिली वेळेस आला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून कळवा. बघा असे झाले आहेत आपले छान असे धपाटे. आता करून घेते पुन्हा रेसिपी, नंतर दाखवते तुम्हाला प्लेट वाढल्याच्या नंतर शेअर करेनच. अशा प्रकारे छान असं भाजून घेतलेलं आहे. पातळ छान अशा धपाट धपाटे बनलेले आहेत. कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे झालेले आहेत आपले धपाटे. खमंग असे भाजून घेतलेले आहेत आणि पातळ छान असे लाटून घेतले म्हणजे थापून घेतलेले आहेत. आणि पूर्ण प्लेट शेल शेअर केल्याच्या नंतर दाखवलेले आहे तुम्हाला. दही घेतलेली आहे, नंतर काल बनवलेली आपली चटणी, आणखीन दही, टोमॅटो सॉस, धपाटे. आणि कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. एक वेळेस बनवून बघा आणि कसे बनले हेही कमेंट करून जरूर सांगा तुम्ही. आणखी चॅनल पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून जरूर कळवा. बाय. मस्त असं आणि काल दिलेल्या व्हिडिओला खूप छान असं प्रतिसाद दिलेला आहे आणि प्रेम दिलेला आहे त्या व्हिडिओला. आणि असाच सपोर्ट रोजच्या व्हिडिओला पण असू द्या. आणि छान असे आपले डेली ब्लॉग येतात, आणखी शिलाई ब्लॉग आहेत, ट्रॅव्हल ब्लॉग आहेत, रेसिपी आहेत, छान अशा टिप्स असतात. आणखीन काही तुम्हाला आवडत असेल तेही कमेंट करून जरूर सांगा की मी तेही शेअर करेन. कोणती रेसिपी आहे तुमच्या आवडीची ते शेअर करेनच लवकरात लवकर. अशा प्रकारे झालेला मस्त आपलाचा मेनू. आणि मस्त असं खात राहा, हेल्दी खा, हेल्दी राहा. पावसाळ्याचे दिवस आहेत, काळजी घ्या, बाहेर निघू नका. जरी निघालं तर काळजी घ्या.
पहिली वेळेस.
तर सबस्क्राईब करून, लाईक करून, कमेंट करून जरूर कळवा. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.